नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस या वर्षासाठी ऑनलाईन पद्धतीने पीक विमा अर्ज सुरू झालेले आहे. त्यासंबंधी फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच आमच्या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन क्रोम इन्शुरन्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसतील, कंटिन्यू ॲज गेस्ट आणि वरती लॉग इन. तुम्हाला इथे लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मागील वर्षी ज्या मोबाईल नंबरवरून किंवा जो नंबर वापरून तुम्ही फॉर्म भरलेला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या त्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल. तो आलेला ओ टी पी या खालील रकान्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यापुढे असं डॅशबोर्ड ओपन झालेलं दिसेल. यामध्ये तुम्हाला वरती तुमचं नाव ऑटोमॅटिक आलेलं दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला खाली P M F B Y insurance या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला तुमचं राज्य तसेच सीझन, आता सध्या खरीप हंगाम चालू असल्यामुळे आपल्याला इथे राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे खरीप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्कीममध्ये तुम्हाला P M F B Y यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर्ष वर्ष तुम्हाला इथे दोन हजार पंचवीस सिलेक्ट करून खाली सबमिट अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे तुम्ही जे काही बँक अकाउंट दिलेले होते ते तुम्हाला इथे दिसून येईल. तुम्हाला ज्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला इथे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला नवीन बँक ॲड करायची असेल तर खाली तुम्ही इथे ॲड न्यू अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करू शकता आणि तुम्ही नवीन बँक ॲड करू शकता. इथे मी बँक इथे सिलेक्ट केलेले असून इथे खाली सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे फार्मर डिटेल्समध्ये तुमचं नाव, तुमचं आधार प्रमाणे नाव, तसेच आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, रिलेटिव्हचे नाव, तसेच रिलेशन टाईप, वय, हे जे काही होतं जे तुम्ही मागील वर्षी फॉर्म भरताना भरलेलं होतं ते तुम्हाला इथे ॲटोमॅटिक इथे आहे तसं येणार आहे. जर ते आलं नाही तर तुम्हाला इथे स्वतः टाईप करून ती माहिती भरायची आहे. ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तिथे तुम्हाला खाली तुमचं जेंडर, तसेच तुमची कास्ट, कास्ट तुमची जी काही असेल तुमची जात तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर फार्मर कॅटेगरी, फार्मर कॅटेगरी तुम्ही तुम्ही स्वतः शेतकरी आहात का किंवा तुम्ही तुम्ही कोणतं शेती करण्यासाठी घेतलेले आहे, असं वेगवेगळे तीन ऑप्शन देण्यात आलेले आहे. आता तुम्ही जर स्वतः शेतकरी असाल तुम्हाला इथे ओनर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे फार्मर टाईप, फार्मर टाईपमध्ये तुम्हाला इथे स्मॉल, अदर, मार्जिनल, जर तुम्ही छोटे शेतकरी असाल किंवा मोठे असाल त्याप्रमाणे तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. इथे मी स्मॉल निवडून घेत आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड, स्टेट, तुमचं रा राज्य, तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, तुमची गाव, हे ॲड्रेस, हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे टाईप करून घ्यायची आहे. जर तुम्ही मागील वर्षी ती माहिती व्यवस्थित भरलेली असेल तर ती माहिती ऑटोमॅटिक इथे तुम्हाला येणार आहे. खाली आलेली तुम्हाला इथे नॉमिनी डिटेल इथे तुम्हाला भरायची आहे. नॉमिनी डिटेलमध्ये तुम्हाला इथे टिक मार्क या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नॉमिनी नेम, नॉमिनीचं वय आणि नॉमिनी सोबत तुमचं काय रिलेशन आहे, तुमचं नातं आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचे ज्या ठिकाणी शेत आहे त्याची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, रेव्हेन्यू सर्कल, तुमची ग्रामपंचायत आणि त्यानंतर तुमचं गाव तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथे क्रॉप टाईप दोन प्रकार आले, इंडिव्हिज्युअल आणि मिक्स. आता तुम्ही जर एकच पीक घेत असाल तर तुम्ही इंडिव्हिज्युअल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही आंतर आंतरपीक म्हणजे एका पिकाबरोबर दुसरे पीक तुम्ही त्याच शेतामध्ये घेत असाल तुम्हाला मिक्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मी एकच पीक साठी माहिती देत असून मी इंडिव्हिज्युअल या ऑप्शनवर क्लिक करत आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट क्रॉप या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही जे काही पीक घेत आहात तुम्हाला त्याची माहिती तुम्हाला ते भरायची आहे. आता मी इथे सोयाबीन निवडत आहे. सोयाबीन निवडल्यानंतर तुम्हाला इथे शोविंग डेट, शोविंग डेट म्हणजे तुम्ही जेव्हा पेरणी केलेली आहे तुम्हाला तेव्हाची तिथे तारीख द्यायची आहे. तारीख निवडताना तुम्हाला इथे कॅलेंडर ऑटोमॅटिक आलेलं असेल, यामध्ये तुम्ही जेव्हा पेरणी केलेली होती तुम्हाला तेव्हाची ती तारीख निवडायची आहे. तारीख निवडल्यानंतर तुम्ही खाली तुम्ही स्वतः मालक असाल तर तुम्हाला इथे ओनर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तसेच क्रॉपर किंवा टेनंट असेल तर तुम्हाला तसं तरी इथे निवडून घ्यायचं आहे. इथे मी आता ओनर स्वतःचं शेत असून म्हणून इथे मी ओनर या ऑप्शनवर क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा सर्वे नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. सर्वे नंबर टाकण्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा गट क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. गट क्रमांक टाकल्यानंतर तुमचा खाता नंबर, जे तुमचे काही खाता नंबर आहे म्हणजेच आठ नंबर आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने सात बारा या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा उतारा तुम्ही डाउनलोड करू शकता. उतारा डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तिथे तुमचा खाता क्रमांक तुम्ही तुमच्या नावापुढे जो काही नंबर आहे तो तुम्ही तुमचा खाता क्रमांक असून तो तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सातबारा या वेबसाईटवरती जाऊन आठ ए ऑप्शन निवडून त्यामध्ये तुमचा खाता नंबर इथे शोधू शकता. तुम्हाला खाता नंबर किंवा सर्वे नंबर कसा शोधायचा याची व्हिडिओ या आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली असून तुम्ही तिथून तुमचा सातबारा किंवा खाता क्रमांक तुम्ही इथे शोधू शकता. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव तसंच तुम्ही जी काही माहिती भरली होती तसेच त्याचप्रमाणे तुमचं खाता म्हणजे तुमचे खाते संयुक्त आहेत की स्वतःचे आहेत हे सर्व पूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. तसेच त्या गट नंबरमध्ये किती क्षेत्र आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. ही माहिती बरोबर असेल तर तुम्हाला इथे टिक मार्क या ऑप्शनवर क्लिक करून खाली प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही एकूण सम इन्शुरन्स, तुमचा इन्शुरन्स कितीचा आहे, तसेच तुमचा प्रीमियम कितीचा असेल, इथे स्टेट गव्हर्नमेंटचा शेअर, सेंट्रल गव्हर्नमेंटचा शेअर, तसेच फार्मरचा शेअर किती आहे, हे प्रीमियम टू पे असं संपूर्ण इथे माहिती देण्यात आलेली आहे. आता इथे प्रीमियम टू पे म्हणजेच शेतकऱ्याला किती अमाऊंट, किती रक्कम भरायची आहे ती माहिती इथे आलेली आहे. तसेच इथे गव्हर्नमेंटचा, सरकारचा किती शेअरचा किती वाटा आहे तेही इथे देण्यात आलेले आहे. इथे तुम्ही प्रोसीड या बटनावर क्लिक करून तुम्ही इथे माहिती भरू शकता. तसेच तुम्हाला अजून क्रॉप, तुम्हाला अजून काही पीक ॲड करायचं असेल, तुम्ही ते खाली ॲड मोर क्रॉप या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही अजूनही तुम्ही काही क्रॉप ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे प्रोस मला फक्त एवढं एकच पीक ॲड करायचं होतं म्हणून मी इथे एकच पीक पीक ठेवून इथे प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करत आहे. यानंतर तुम्हाला तुमचं पासबुक किंवा चेक असेल याचा फोटो, त्यानंतर तुम्हाला लँड रेकॉर्ड ऑप्शनलला आहे ते, तसंच शोविंग सर्टिफिकेट हेही ऑप्श ऑप्शनल आहे. आधी तुम्हाला इथे पासबुक म्हणजे तुमचं चेकबुकचा इथे फोटो अपलोड करणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला खाली इथे सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे तुमचा उतारा असेल, तुम्ही अपलोड लँड रेकॉर्ड यामध्ये तुमचा उतारा अपलोड करू शकता. यानंतर तुम्ही सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, तुमचं तुम्ही जे पीक निवडलं आहे ते पीक, तुमचं एकूण किती क्षेत्र आहे, तुमचं नाव, तसेच तुम्हाला किती शेअर भरायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.